करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, लोक आपल्याला लगेच का विसरतात? कारण प्रत्यक्षात गरज संपली की लोक विचारायचीच बघा थांबत असतात. असं का होतं? ज्या ज्या वेळेला लोकांना गरज पडते त्या त्या वेळेला प्रत्यक्ष बघा आपल्याला बोलवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु त्यांची इच्छा पूर्ण झाली किंवा गरज बघा प्रत्यक्षपणे संपून गेली, गरज संपली की तीच लोक आपल्याला सुद्धा विसरून जातात. मग आपल्या आयुष्यामध्ये असे दिवस का पाहायला मिळतात जेणेकरून ती लोकं आपल्या आयुष्यातून निघून जातात? समर्थ म्हणाले, शून्याला किंमत कोणीही देत नाहीये. शून्याला व्यक्ती प्रत्यक्षात किंमत तीच देतो जो कष्ट करून शून्यातून आयुष्य घडवत असतो. शून्याला कोण किंमत देतो? खिशामध्ये काहीच पैसे नाही आहेत आणि आपण बाजारामध्ये निघालोय, एखाद्या दुकानामध्ये गेलोय, काही विकत घ्यायचं आहे, पैसे नाही आहेत, फुकट देईल का हो? नाही आहे. तेव्हा त्या वस्तूचे त्याला पैसे मोजावेच लागतील. आपण एखाद्या कागदावर शून्य आकडा बघा कितीही जरी लिहित गेलो तरी त्या शून्याला किंमत अजिबात नाही. त्यासाठी बघा प्रत्यक्षात एखादा अंक तिथे लिहावा लागतो, बरोबर की नाही? तेव्हा त्या शून्याच्या अगोदर जेव्हा तो नंबर लिहिला जाईल तेव्हा त्या शून्याला किंमत आहे. मग आपला देह हा शून्य आहे, बरोबर की नाही? मग या शून्य बघा प्रत्यक्ष या शून्याप्रमाणे या देहाला किंमत केव्हा प्राप्त होईल? जेव्हा प्रत्यक्षात अंतरीचा अंतरात्मा असेल तेव्हाच ना.
नाहीतर या देहाची किंमत शून्य आहे, कोणीही विचारणार नाही आहे. मग जो कष्ट करून शून्यातून आयुष्य घडवतो, ज्याला सर्व आयतं मिळाले, त्याला किंमत कशाचीही वाटणार नाही. परंतु एखादी व्यक्ती बघा, आपलेच आई वडील असतात, आपलेच बाबा बघा उन्हातान्हात कष्ट करतात आणि संध्याकाळी बघा आपल्याच मुलांना आपल्याच मुलींना खाऊ घेऊन येतात. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर बघा किती त्रास जरी दिसत असला तरी आपल्या मुलांना आपल्या मुलींना खाऊ घेऊन येऊन बघा प्रत्यक्षात त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य असतं. थकलेला देह आहे, परंतु बघा प्रत्यक्षात जर आपण विचार केला ना, कष्ट करून शून्यातून आयुष्य घडवण्याचं कार्य कुठली जर व्यक्ती करत असेल तर बघा प्रत्यक्षात आई वडील. ज्याप्रमाणे तुम्हा सर्वांना नमस्कारच आहे, कारण आयुष्यात अनेक जण विचार करत असतात, परंतु कर्माला दोष देणारी लोक, ज्याप्रमाणे आपण कर्माला दोष देत असतो, नशिबाला दोष देत असतो, परंतु कर्म जर उत्तमाचे असतील तर नक्कीच नशीबसुद्धा आपल्याला साथ देणारं आहेच. कर्म म्हणजे काय? आधी कष्ट मग फळ, बरोबर की नाही? एखाद्या व्यक्तीला प्रत्यक्षात गरज असते, जेव्हा त्याला गरज असते ना आणि ती वस्तू जर तुमच्याकडे असेल तर ती व्यक्ती बघा सकाळ संध्याकाळ दुपार रात्र पाहणार नाही, तेव्हा तुम्हाला ती व्यक्ती सतावणार आणि तुमच्या जवळची ती वस्तू घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु ज्या वेळेला त्या वस्तूचा उपयोग झाला, वापर करून झाल्यानंतर त्या वस्तूला बघा प्रत्यक्षात परत मागण्यासाठी, कारण काय इच्छा पूर्ण झालेली आहे, मग त्या व्यक्तीला सुद्धा विचारणार नाही. मग आपण नशिबाला दोष देऊ, आपण काय विचार करू, अरे तेव्हा ज्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षात त्या वस्तूची गरज होती तेव्हा ती व्यक्ती बघा सकाळ असो दुपार असो रात्र असो ती आपल्याला फोन करत होती, आपल्या घरी येत होती. पण असं अचानक काय झालं जेणेकरून ती व्यक्ती आता बोलायचीच बंद झाली, ती आपल्या घरातसुद्धा येत नाही आहे. जवळून जरी गेली तरी बघा आपल्याला हाक मारत नाही किंवा आपण जरी बोलायला गेलो तरी बघा लक्ष देत नाही आहे.
मग लोक विसरली, मग आपण आपल्या कर्माला किंवा नशिबाला दोष का द्यावा? माणसांना सवय झालेली असते हो, जो उपयोगाला येईल त्याला धरून चालायचं आणि गरज संपली की त्याला सोडून द्यायचं, ही सवय आहे. आपण विचार करतो ना की आपण एखाद्या स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत, या स्पर्धेमध्ये मला साथ कोण देईल विचार करतो आपण, परंतु जे साथ देणारे आहेत ना तेच प्रत्यक्षपणे पुढे जाऊन बघा विजयी होतील आणि आपल्याला सुद्धा विसरतील. मग आपण काय विचार करतो, अरे हा माझ्याच बॅचमधला, हा माझ्याच वर्गातला, हा एवढा हुशार झाला. म्हणजे जेव्हा मला गरज होती बघा प्रत्यक्षात तेव्हा मी त्याच्याजवळ गेलो, परंतु मी माणुसकी कधी सोडली नाही. परंतु त्या व्यक्तीने काय केलं की जेव्हा त्याला गरज होती तेव्हा माझा हात धरून बघा प्रत्यक्षात मला स्पर्धेमध्ये उतरवलं आणि मलाच काय केलं, मागे टाकून गेला. विचार काही सवय झालेली आहे. तुमच्या बाबतीत सुद्धा असं होत असेल, परंतु आपण काय करू शकतो? समर्थ म्हणाले, प्रत्येकाच्या आयुष्यात सुखाची चादर आणि दुःखाची चादर ही पसरलेलीच पाहायला मिळत असते, परंतु सुखदुःखाची मनाला होणारी जाणीव म्हणजे ही आठवण. शेवटी आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये शेवटी आठवणीच राहणार ना. पुन्हा ते दिवस आपल्याला पाहायला मिळतील का हो? नाहीये. ते दिवस आपल्याला पाहायला मिळणार नाहीयेत. ते दिवस निघून गेलेले आहेत. आपली संगत म्हणजे आपले भविष्य घडवत असते, परंतु आपण कोण आहोत यापेक्षा आपण कोणाच्या संगतीत आहोत हे जास्त महत्त्वाचं होतं. कारण बघा, आपल्याला हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे म्हणजे आपल्या या आयुष्यामध्ये या नरदेहाची किंमत बघा प्रत्यक्षात आपली संगत ठरवते. कारण का, आपला देह जर उत्तम प्रकारच्या संगतीमध्ये असेल तर नक्कीच बघा त्या देहाचं नाव उज्ज्वल आहे. परंतु जर त्या वाईट संगतीमध्ये जर आपला देह अडकला किंवा वाईट संगतीमध्ये, वाईट मित्रांच्या संगतीमध्ये जर देह असले तर त्याला महत्त्व प्राप्त होईल का? नाही आहे. आपला देह हा कोणाच्या संगतीमध्ये आहे हे महत्त्वाचं आहे.
कारण आपल्याला अनेक प्रकारचे मित्र, अनेक प्रकारचे नातेवाईक पाहायला मिळतील, परंतु कोणत्या संगतीमध्ये आपला देह आहे हे पाहणं चांगलं आहे, हे पाहणं उत्तमच आहे, हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण एक चांगलं पुस्तक मनुष्य देहाला रद्दी होण्यापासून वाचवू शकतो. अनेक प्रकारची पुस्तकं वाचली, आपण फक्त वाचत राहिलो, परंतु त्या वाचण्यातून जी बघा प्रत्यक्षात संकल्पना मांडलेली आहे, जो अर्थ आपण लक्षात घ्यायचा आहे, तो जेव्हा आपल्या डोक्यामध्ये मनामध्ये बघा जागरूक होईल ना, की खरंच आपण विचार करतो, अरे एखाद्या व्यक्तीने उत्तम प्रकारे पुस्तक लिहिलंय, ते जे पुस्तक लिहिलंय ते माझ्या आयुष्यामध्ये आता मी ते दिवस पाहत आहेत, असं होतं की नाही? मग खरंच अशी पुस्तकं आपण वाचत असतो, परंतु काही पुस्तकांमधून बघा प्रत्यक्षात आपण स्वतः आहोत हे निदर्शनास येत असतं, बरोबर की नाही? म्हणून चांगलं बना, समर्थ म्हणाले. आपलं कोणीतरी पुस्तक वाचलं पाहिजे. कारण का असतं माहिती आहे, सर्वजण या पृथ्वीतलावर आलेले आहेत, सर्वांना बघा प्रत्यक्षात अमरपट्टा लावून कोणी आलेला नाहीये, सर्वांना जाणं भागच आहे. आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये बघा स्मशानभूमी असते, ती सुद्धा म्हणत असते, तू कितीही जरी मोठा असलास, कितीही जरी छोटा असलास, तरी तुला शेवटी इथे यायचंच आहे. येता येता संपूर्ण आयुष्य निघून गेलं, परंतु तू या जगामध्ये काय कमावलंस? शेवटी तुला बघा, तुला याच लोकांनी प्रत्यक्षपणे इथपर्यंत आणलं. विचार करा, मग आयुष्यात कमावलं. आपल्याला सुद्धा गरज असते, परंतु गरज पूर्ण झाल्यावर त्याच लोकांना विसरू नका ज्या लोकांनी आपल्याला मदत केली. प्रत्येकाच्या आयुष्यात गरज हा शब्द आहेच. कुठल्या ना कुठल्या वस्तूची, कुठल्या ना कुठल्या व्यक्तीची गरज प्रत्येकाला भासत असते, परंतु कुठलीही व्यक्ती दाखवत नाही, त्याचा तो मीपणा आणि अभिमान फक्त दाखवत असतो. कारण ज्यावेळी आपण जन्माला आलो त्यावेळी आपल्या बघा कपडे होते का? नाही. खिसे होते का? नाही. परंतु आता जर आपण पाहायला गेलो तर त्याच खिशामध्ये पैशाची बंडलं, हातामध्ये सोन्याचे दागिने, परंतु पुन्हा जाताना रिकामेच हात जाणार आहेत, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, कशाला महत्त्व आहे हे पाहणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे निंदा आणि टीका आयुष्यात वाट्याला आलीच पाहिजेत. दररोज जर तुमची स्तुती केली तर तुमच्यातली जी प्रगती आहे त्या प्रगतीचे मार्ग पूर्णपणे बंद होतील. जर तुमची निंदा करत राहिले, टीका करत राहिले तर बघा तुम्ही त्या सर्वांना बाजूला सारून यशाच्या मार्गावर नक्कीच पुढे राहाल. म्हणून कोणीतरी निंदा करणारं, टीका करणारं आपल्या आजूबाजूला असणं खरंच गरजेचं आहे. म्हणून संतांचं काय वचन आहे की निंदकाचं घर असावे शेजारी. आपल्याला काय वाटतं, बाबा माझ्या घराच्या बाजूला किंवा माझे नातेवाईक निंदा करणारे नसावे, तो स्तुती करणारे असावे. स्तुती ज्या ज्या वेळेला आपली होईल ना त्या त्या वेळेला आपण स्वतःच्या तोंडावर पडले जाऊ, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून स्तुती करणारे नकोत आपल्याला. जिथे जिथे बघा प्रत्यक्षात आपल्या जिथं चूक झालेली आहे ती चूक निदर्शनास आणणारे तेच नातेवाईक, तेच मित्रमंडळी आपल्या आजूबाजूला असणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्येकाच्या आयुष्यात गरज असते, परंतु गरज संपली की लोकं जशी विसरतात तशी आपला देह, त्याचप्रमाणे आपला देह कोणालाही विसरता नाही. जय जय रघुवीर समर्थ.